Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
काय भावना आहे? माझ्याकडे बघा सर.
ठीक, या ठिकाणी माझ्या सत्कार गौरव समारंभासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी आणि माझं कुटुंबीय अतिशय आनंदित झालो आहोत आम्ही. आणि आम्ही शाळेमध्ये जी काही धडपड केलेली आहे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेच्या संदर्भात किंवा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, यासाठीचे आमचे प्रयत्न निश्चितपणे पालकांच्या इच्छेप्रमाणे जरी नसले तरी तोकड्या का प्रमाणात होईनात हे आम्हाला या ठिकाणी करता आलं. या गावचं सहकार्य अतिशय उत्तम पद्धतीने मिळत गेल्या कारणाने या ठिकाणी आमचे सेवा सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल किंवा शाळा व्यवस्थापन समिती असेल, तर या सर्वांकडून आणि सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ मंडळी, त्याचबरोबर शिक्षणप्रेमी नागरिक यांच्याकडून अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य झालं. म्हणून हे सर्व काही या ठिकाणी आम्हाला व्यवस्थितपणे पार पाडता आलं. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी शैक्षणिक विकासासाठी शासनाकडून जे राबवण्यात येणारे प्रत्येक योजना आहेत त्या प्रत्येक योजनेचा शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत कसा लाभ मिळवून देता येईल या ठिकाणी आमचे प्रयत्न झालेले आहेत. त्याचबरोबर गुणवत्तेच्या संदर्भामध्ये आमच्या स्तरावर शाळेच्या व्यतिरिक्तही या ठिकाणी आमचा शिक्षक वृंद सुट्टीच्या दिवशी या ठिकाणी अतिरिक्त तासिकेचं या ठिकाणी आयोजन करत असतं. त्यामुळेही आम्हाला ही या येथील शैक्षणिक गुणवत्तेचा विकास आराखडा किंवा उंची गाठता आली. मला
आपल्या सेवापूर्ती सोहळ्याला अनेक विद्यार्थी आणि गावकरी सुद्धा भावूक झाले. त्यांच्या मनामध्ये एक कुठंतरी अश्रू त्यांच्या मनामध्ये असावे. काय सांगा,
निश्चितपणे साहजिक आहे असेल तरी पण त्यांना की नाही माझ्या सहवासाचा विरह निश्चितपणे की नाही अश्रूचा बांध फुटणं हे साहजिकच आहे. परंतु आम्ही जे की नाही आनंदित आहोत त्यांना की नाही विशिष्ट कलागुण संपन्न एक व्यक्तिमत्वाचा निश्चितपणे या ठिकाणी की नाही ते झालेलं आहे.
रोज शाळेसाठी विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी जे काय रोजची धावपळ असायची, तुम्ही सकाळी उठायचं, गोष्टी करायच्या, परत तुम्ही शाळेसाठी धावपळ आहे, आणि उद्यापासून ती तसं धावपळ नसणार आहे जीवनामध्ये. एखाद्या वेळेस विद्यार्थ्यांमध्ये आणि ती खुर्ची आज तुम्हाला उद्यापासून ती तुमची खुर्ची रिकामी दिसणार, काय भावना वाटतात?
नाही सर, निश्चितपणे खुर्चीपासून दुरावलेला असेल परंतु की नाही काम करताना की नाही कुणी अडथळा निर्माण करणार नाही. येथील पालक हा जाणकार आहे आणि आपल्या याही पुढे काम चालू ठेवावं ही सगळ्यांची सदिच्छा असल्या कारणानं निशुल्कपणे माझी सेवा कार्य मी संपन्न.
39 वर्षाच्या सेवेमध्ये लेक म्हणून एक आठवण म्हणून काय सांगा?
तर या दुःखाच्या प्रसंगी मी ज्या ठिकाणी काम करत होतो किंवा या शैक्षणिक क्षेत्रातला प्रत्येक मग प्रशासकीय किंवा प्रवेक्षीय यंत्रणा असो आणि प्रशासकीय अधिकारी असो, या सर्वांनी माझ्या दुःखसमयी या ठिकाणी मला पाठबळ दिलं आणि आपलं कार्य कमी पडू नये कुठेही म्हणून त्यांनी की नाही मला पुढे नेण्याचं काम केलं. त्याबद्दल त्यांच्या आज पण मी धन्यवाद व्यक्त करतो.
गावकऱ्यांची आभार व्यक्त करा.
या ठिकाणी जो दोन्ही गावांनी आमच्या ह्या सत्कार गौरव समारंभ आयोजित केला त्याबद्दल माझं कुटुंबीय आणि मी व्यक्तिशः या ठिकाणी दोन्ही गावचे आणि गावातल्या प्रत्येक लहान थोरांपासून ते सर्वांच्या प्रती माझं की नाही ऋण व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Okay okay.